आला? उशीर केला आज.
हो ना राजा, घरचं कामच सुधरू देत नाही. हे नाही तर ते काही ना काही निघतच राहते. आपल्याला अभ्यास करताना असं काहीतरी खायला पाहिजे, नाही तर आपला अभ्यासच नाही होत.
हम्म.
तू काय वाचत आहे?
राज्यशास्त्र, मूलभूत अधिकार. मी तर म्हणतो त्या प्रत्येकाने वाचायला पाहिजे ज्याला वाचता येते. नुसतं वाचून नाही होत म्हणलं, समजून पण घ्यायला पाहिजे. बाया जसं पोथीचं पारायण करते ना, तसं याचं पारायण करायला काही हरकत नाही. नाही रे, तरच आपलं काहीतरी खरं आहे. नाही ते सत्तेतले लोक पिळून टाकते आपल्याला.
मला वाटते मग तू मूलभूत कर्तव्य वाचायला पाहिजे.
काऊन रे? हे अनपेक्षित होतं.
आम्ही भारताचे लोक किती गर्वाने म्हणतो आपण, पण जोपर्यंत आपण स्वतः बदलणार नाही तोपर्यंत आपला देश बदलणार नाही. देशभक्तीची व्याख्या आपण तर आपल्या सोयीप्रमाणे करतो, पण इकडे तिकडे कचरा न फेकणे ही सुद्धा देशभक्तीच आहे असे आम्हास वाटते. लोकशाहीच्या या राज्यात आपण नेहमी सरकारकडे बोट दाखवतो, दुसऱ्याकडे बोट दाखवण्याची सवयच आहे आपली. चुकल्यास जरूर दाखवा, पण सुरुवात आपल्यापासून करा.